नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझ्या या चॅनेलवरून वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते. आज मी तुम्हाला गणपतीचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. तू सुखकर्ता तू दुःखहर्ता. ऐकूया. गणपती बाप्पा मोरया. तू सुखकर्ता तू दुःखहर्ता, तू सुखकर्ता तू दुःखहर्ता, विघ्न विनाशक मोरया, संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू तिथी विनायक. मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू तिथी विनायक. तुझिया द्वारे आज पातलो, तुझिया द्वारे आज पातलो, ये ईच्छीत मज द्याया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया. तू सकलांचा भाग्यविधाता, तू विद्येचा स्वामी दाता. तू सकलांचा भाग्यविधाता, तू विद्येचा स्वामी दाता. ज्ञानदीप उजळोन आमुचा, ज्ञानदीप उजळोन आमुचा, निमगे नैराश्याला. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. तू माता तू पिता जगिया, नाथा तू सर्वस्व जगिया. तू माता तू पिता जगिया, नाथा तू सर्वस्व जगिया. पामर मी स्वर उणे भासती, पामर मी स्वर उणे भासती, तुझी आरती गाया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 गणपती बाप्पा मोरया. <clears throat> मैत्रिणीनो, हे तीन कडव्याचं अतिशय सुंदर भजन आहे, अतिशय जुनं आहे आणि दोन कडवे पहिले उंच आहे, तिसरं कडवं मात्र थोडंसं चाल खाली आहे. तू माता तू पिता जगिया, नाथा तू सर्वस्व जगिया. पामर मी स्वर उणे भासती, पामर मी स्वर उणे भासती, तुझी आरती गाया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मैत्रिणीनो, याची चाल अतिशय सुंदर आहे, थोडीशी खालीवर आहे पण म्हणताना <clears throat> खूप छान वाटते बरं का. आपण भजनामध्ये वेगवेगळे गणपती म्हणतो हो की नाही, तर एकच एक म्हणून आपल्याला कंटाळा येतो, असे वेगवेगळे गणपती आपल्याजवळ हवेत म्हणून हा वेगळा गणपती मी आज म्हणून दाखवला आहे. तर या गणपतीचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे लिहून, तुम्ही ते लिहून घ्या, माझ्या या गाण्याबरोबर म्हणून बघा. आवडलं तर माझ्या या भजनाला शेअर करा आणि लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.